नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतो एक परिपत्रक राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यातर्फे एक हे परिपत्रक आहे आणि तब्बल 1440 पदं इथं आपल्याला देण्यात येत आहेत. तर मित्रांनो, हे परिपत्रक पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जे परिपत्रक आपण आपल्या स्क्रीनवरती पाहतोय त्या परिपत्रकामध्ये यांनी मला वाटतं दिनांक 4 तारखेलाच, 4 नोव्हेंबरलाच हे परिपत्रक आहे आणि याच्यामध्ये यांनी सांगितलेलं आहे की वैद्यकीय अधिकारी गट अ 7वा वेतन आयोग वेतनस्तर S20 वेतन श्रेणी आणि जवळपास 1.5 लाखाच्या वरती आपल्याला इथं पगार वैद्यकीय अधिकारी म्हणून मिळत आहे. आणि त्याच्याकरता शैक्षणिक अर्हता यांनी MBBS व पदव्युत्तर पदवी किंवा पदविका हे जर आपला असेल तर 1440 पद जे आहेत ते महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत हे निघालेले आहेत. आणि या संदर्भामध्ये काही तपशील सुद्धा आपल्याला कास्ट वाईज वेगवेगळ्या प्रवर्गानुसार जागा कोणत्या आहेत त्या सुद्धा यांनी दिलेल्या आहेत. आणि हे देत असताना यांनी ही जी पदभरती होणार आहे या संदर्भामध्ये सदर पदभरती संदर्भात पदसंख्या व आरक्षण यामध्ये बदल होऊ शकतो. तसेच सदर भरती प्रक्रियेसंदर्भातील अन्य बाबींची सविस्तर स्वतंत्रपणे माहिती कळवण्यात येईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि 4/11/2025 हे परिपत्रक आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये मला वाटतं एक नवीन पुन्हा एकदा हे परिपत्रक येऊन जाईल. तर मित्रांनो, हे जे परिपत्रक आहे हे वैद्यकीय अधिकारी जे कोणी उमेदवार या जाहिराती पाहत आहेत त्यांच्याकरता महत्त्वाचं परिपत्रक आहे. मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.